अजून सुद्धा धुका धुका आहे. लोकेशन आपला कलावंतीण दुर्ग फायनली येऊन पोचले आम्ही पनवेल स्टेशनला. सकाळचे वाजलेत साडेसातला पोचलोय पनवेलला. जय श्रीराम. ही बस आहे ठाकूरवाडीला जाण्यासाठी. आठ वाजता सुटते स्टेशनमधून, पनवेलच्या डेपोमधून. आता वाजलेत आठ, अजून वाजलेत नाही. चला आता आपण बसमध्ये जाऊन तोपर्यंत बसून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, आज आम्ही चाललोय कलावंतीण दुर्ग आणि प्रबळगड. कलावंतीण दुर्गला आम्ही आज भेट द्यायला चाललोय. मी आज एक्सप्लोर करणार आहे महाराष्ट्रातील अवघड ट्रेक असा मानला जाणारा कलावंतीण दुर्ग. ह्या कलावंतीण दुर्गाला आज आम्ही भेट द्यायला चाललोय. आता आम्ही पोहोचलोय पनवेल डेपोमध्ये. पनवेल स्टेशनवरून दहा दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर एक पनवेल डेपो आहे. ह्या डेपोमधून आपल्याला ठाकूरला जायला बस मिळते. ह्या बसने आपण जाणार आता डायरेक्ट ठाकूरवाडीला. चला आपण भेटूया डायरेक्ट ठाकूरवाडीला. मित्रांनो, फायनली आपला प्रवास चालू झाला आहे ठाकूरवाडीच्या दिशेने आणि आपली बस चालू झाली आहे बघा. आणि समोरच आपला सूर्यदेव आलाय वरती बघा. लाल डब्यातून जायची काय मजाच वेगळी असते. मित्रांनो, फायनली उतरलोय ठाकूरवाडीच्या बस स्टॉपवरती. हा ठाकूरचा बस स्टॉप बस स्टॉप आहे आणि समोर आपलं लोकेशन आहे कलावंती दुर्ग आणि प्रबळगड. समोर दिसतोय ना, हे बघा. चला आपला प्रवास चालू करतोय आपण. आणि आपल्या आपल्यासोबत आहे अजिंक्य पाष्टे.
आम्ही दोघंच आलोय आज.
आज आम्ही दोघंच आलोय, दोघंच ट्रेक करणार आहे आणि दोघंच गप घरी जाणार आहे, कारण आम्हाला आज हॉलिडे आहे.
आज बावीस तारीख.
बावीस तारीख, श्रीराम प्रभूंचे आज आगमन आहे अयोध्येला आणि आम्ही चाललोय कलावंती दुर्गावरती ट्रेक करायला.
आज झेंडा आणायला पाहिजे होता रे आपण, झेंडा आणायला पाहिजे होता. आपण किती वाजता चालायला सुरुवात केलंय? साडेआठ वाजता चालायला सुरुवात केली, तर आठ अठ्ठावीस झालेत.
साडेआठ वाजता पोचलोय, सकाळी निघालोय सहा वाजता निघालोय घरातून.
हे चार वाजता उठलो, साडेचार वाजता तुला फोन केला तेव्हा.
मी उठलो, परत झोपलो, परत पाच वाजता उठलो, आंघोळ बिंघोळ केलो आणि निघालो. चला आपला दिसून दिसत समोर असं जायचं आपल्या इकडे.
मित्रांनो, प्रबळ माचीवर आलो आता आपण. खाली ते बॅनर लावलेला आहे, तिथे सर्व माहिती दिलेली आहे पाठीमागे. आणि रस्ता बघायला ना एकदम भारी वाटतं. जंगलाच्या साय साईडला दोन साईड जंगल आणि खाली मातीचा रस्ता केला बघा, एकदम भारी वाटतंय, सुंदर एकदम वाटतंय. आणि समोर दिसतोय ना तो बघा कलावंतीण प्रबळगड. प्रबळ माची वरती आलो थोडा, इथे आम्हाला मस्त झोपायला भेटले खेळायला, आराम एकदम झोपायला वरती. तो बघा एक काय करतोय. आणि हे दुकान आहे, दुकानाचे हे झोपायला असतील वाटते. बरा वाटलं जरा झोपाल्यावर खेळून, लहान म्हणजे दिवस आठवलेत. या खेळायला, हू गावाकडची मजा. बस स्टँडपासून आपण इथपर्यंत अर्ध्या तासामध्ये पोचलो आहे. अजून आपल्या वरती पोचायचं आहे. प्रवास चालूच आहे आपला. ॲडव्हेंचर करतोय एकदम भारी, दगडातून वरती चढतोय, शॉर्टकट मार शॉर्टकट मारतोय शॉर्टकट. आणि रोड बघ कसा आहे, खतरनाक पॅच, पडलो तर खाली डायरेक्ट. एकदम रिस्की पॅच आहे. इथून आम्ही शॉर्टकट मारलाय, शॉर्टकट पाय सरतोय.
नाहीतर आम्हाला इकडून यायला लागलं असतं.
त्याच्यासाठी आम्हाला ना एवढा गोल टर्न फिरून लागला होता, म्हणून आम्ही इथून शॉर्टकट मारा डायरेक्ट इथून वरती. रस्ता आहे बघा काय झाला आहे, कोसळला आहे खाली. मित्रांनो, आपण आलो आहे या अवघड वाटेने. हा शॉर्टकट आहे म्हणून आम्ही इथं आलो आहे. आपल्याला अवघड नसं काय तो रोड आहे तिकडून असा तो रोड असा त्या रोडने असा असा वर यायचा आहे. आपण शॉर्टकट मारला इथून. रस्ता हा डेंजर आहे खूप. तेव्हा खाली माणसे तेव्हा टेकर लोक कोणी रस्त्याने फिरत जातात आहे तिकडून ते बघा. चला आपण वरती चालू करूया आपला ट्रेक. रस्ता जरा खटकर आहे, अवघड श्रेणीमध्ये मोडला जाणारा हा रस्ता. रस्त्याची अवस्था बघा काय वाट, चप्पल पण शिर सरतात याच्यावर बूट आपले, म्हणून सावका सावका जायचं. मित्रांनो, शॉर्टकट खूप हार्ड आहे, रस्त्याने गेलो परवडलं असतं. रस्ता बघा, या वाटेने आपल्याला जायचं आहे. वरती एक आपल्याला घर दिसतंय, ते लोक राहतात तिथे. तिथं मला विश्रांती करून डायरेक्ट वरती आपल्या तिथं यायचं बघा. तिथं बजरंगबलीचं म मंदिर आहे, तिथून आपल्याला पुढे पुढे असं जायचं आहे, तिकडे जायचं आहे. आपला मित्र पण दमला आहे, मी पण दमलो आहे आणि बसलो जरा.
गरमी खूप होते, थंडीच्या दिवस असून गरम होते, सर्व अंगातनी पाणी निघते बाहेर. चला वरती भेटूया तिथे डायरेक्ट. आपण येऊन पोचलो आहे. इथे एक हॉटेल आहे समर्थ ढाबा म्हणून, तिथे पोचलो आहे. एकदम पारंपरिक आहे बघा, गावाकडचं सारवण. आणि इथून आपण ट्रेकला चालू करतोय. वरून तुम्हाला लागतो निसर्ग कसा दिसतो बघतो. समोर बघा तो एक गडच आहे, तिकडे समोर पण एक आहे. सर्व डोंगर रांग आहे बघा. हा एक गड आहे, तिथे पाठीमागं तो एक गड आहे, त्याच्या पाठीमागं पण आहे. धुक्यातून काय दिसत नाही आहे. सुंदर असा व्ह्यू दिसतो बघा. आणि आपलं इकडून जायचं आपल्याला. चला वरती. चला आता आपण येऊन पोचलोय इथे समोरच बजरंगबलीची मूर्ती आणि साईडलाच गणपती बाप्पा.
जय हनुमान. बजरंग बली की जय,
सुंदर असं गणपती बाप्पाची मूर्ती आणि बजरंगबलीची.
बजरंग बली की जय, बजरंग बली मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आणि साईडलाच बजरंगबली. वरून दिसणारा एकदम निसर्ग. आणि ह्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे. बजरंगबलीचं आपण दर्शन केलं गणपती बाप्पाचे. तिथून आपल्याला पायऱ्या चालू होतात. पायऱ्या चांगल्या चांगल्या मध्ये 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 खडतर आहेत. हे बघा, एका तासानंतर आम्ही पोचलोय माचीवरती आणि समोर गाव आहे. ह्या गावामध्ये पोचलोय आणि इथून जो नजारा दिसतोय ना खूप भारी आहे. दाखवतो. समोर आपल्याला जायचं तो कलावंतीण दुर्ग. समोर हे घर आहेत, गाव आहेत आणि वरून दिसणारा हा एकदम सुंदर असा नजारा. मन प्रसन्न झालं इथे येऊन. बघा किती भारी दिसतंय ना. सह्याद्रीने येऊन आहे ना असा निसर्ग भेटला बघायला तर खूप भारी वाटतं. आणि ह्या सह्याद्रीत मुंबईतलं आपलं वातावरण गर्दीत वातावरण म्हणण्यापेक्षा एक दिवस सात दिवसातला एक दिवस सुट्टीचा भेटतो. त्या सुट्टीमध्ये आपण सह्याद्रीत येऊन फिरायचं. सात दिवस सात दिवसाचा स्ट्रेस आहे ना एकदम निघून जातो आणि आपण पुन्हा जोमाने कामाला सुरुवात होते. असंच आम्ही करतो. माझ्यासोबत आहे माझा मित्र, आम्ही दोघंच ट्रॅव्हल करतो. आता खूप जणांना बोलतो पण ते मस्का मारून मारून आम्हाला कंटाळा लागला, म्हणून आम्ही डायरेक्ट निघून येतो.
सगळ्यांना मस्का मारला, सगळ्यांना मस्का मारला, सगळेजण बाबा नाही रे बाबा नको रे, पैसे नाहीत, हे नाहीत.
आता कोणाला विचारत नाही जास्त.
जास्तीत जास्त दोनशे तीनशे रुपये खर्च येतो प्रत्येकाला एवढा जवळ यायला.
प्रत्येकाचं
जास्तीत जास्त दोनशे तीनशे रुपये.
ट्रॅव्हल करायला पैशाची गरज नसते, मनात आपली इच्छा पाहिजे. पैसा काय आज ना उद्या नाही आहे.
इच्छाशक्ती असेल ना.
तसंच आपण आज आजचा दिवस जगून घ्यायचा. पैसा आज आहे उद्या भेटेल, उद्या नसेल, म्हणून जोपर्यंत फिरायचं तोपर्यंत फिरून घ्यायचं. चला आता आपण समोर आपल्या मार्गस्थ होऊया.
इथं आपल्याला एक बोर्ड दिसतो समोर, प्रबळगडला हा रस्ता जातो आणि कलावंतीणला हा. आपण चाललो आहे कलावंतीणला. कलावंतीण दुर्गला जायला इथून रस्ता आहे आपला. पुढे आल्यावर आपल्याला असं एक छोटासा बोर्ड दिसतोय बघा, प्रबळगड कलावंती दुर्ग जाण्याचा मार्ग इकडून आहे बघा. इकडे आपल्याला जायचं आहे गावातून, हे घर आहे साईडला, इथून आपल्याला जायचं आहे. समोर दिसतोय आपल्याला कलावंतीण दुर्ग, वरती महाराजांचा भगवा दिसतोय वरती बघा. आणि हा सुंदर एकदम असं गाव आहे ना, एकदम सुंदर आहे. गावातलं राहणीमान, गावातली माणसं पण एकदम चांगले आहेत बघा. ही ग्रामपंचायत आहे इथे आणि ही प्रबळ माची आहे, हे दिलेलं आहे बघा सर्व माहिती. अशा ह्या पायऱ्यातनं आपला अनुभव घ्यायचा आता वरती जायला इथून इथे.
हो
आणि फायनली आपला इथे इथे आपल्या जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आपल्या. चला, प्रवास चालू झाला आपला इथून. मित्रांनो, आपल्याला पहिले जायचं आहे कलावंतीण. तुम्हाला कलावंतीण दाखवतो. हा कलावंतीण दुर्ग आणि हा ह्याच्या बाजूला तो प्रबळगड. प्रबळगड जाण्यासाठी ना ते खालीन दोन रस्ते लागलेत, त्या साईडला प्रबळगड आहे आणि समोर कलावंतीण. आपण पहिला कला आहे कलावंतीण दुर्ग. आपल्याला असं इथून मधून मधून तिथे वर जायचं आहे, तिथून आपल्याला वरती चढायचं आहे. चला आपण डायरेक्ट तिथे वरती जाऊन भेटूया.
Yes sir. What's up guys? कौन सा है भाई अपना track?
Kalavantin
Kalavanti track is so fucking good guys.
ए हा Durg इथे दुर्ग.
ये क्या कलावंती भाई, क्या झूठ बोल रहे हो यार तुम लोग।
खालून वरती आल्यात ना, इथं आपल्याला एक गुहा लागते, तुम्हाला दाखवतो. समोरच आहे ना इथे, हे बघा बजरंग बलीची मूर्ती आहे छोटीशी. आणि आपण आता ह्या गुहेत जाऊन बघूया.
जाऊया. मी आला
कसले आहे रे,
बघितले मी. पुढे काय नाही ना?
पुढं हा रूम आहे. मग मोबाईलच्या फ्लॅशवर आपण चाललोय, बसून बसून जायला लागतं. आणि ह्या इथे रूम, धान्य कोठार.
रुपया केवढा मोठा रे.
हा हा पण इथं रूम आहे, धान्य कोठार आहे, धान्य कोठार आहे, धान्य कोठार
हा वरती उभा राहू नको.
नाही, बसूनच आहे इकडं.
गोवा आहे रे एकदम.
थांबा, आधी येऊ नको.
आवाज येते बघा, येते बघा, जोर बघा येतोय. अरे ना,
मरायचं आदिवासी. कसलं मारलंय ना.
आवाज एकदम घुमतोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी, जय शिवराय.
जय भवानी. एकदम भारी आवाज वाटते. चला आता आपण बाहेर पडूया.
तुझी बॅग जाणार रुपया.
अरे रा बॅग काढून गेला नाही तर पुढं काय आपण बाहेर जातोय.
मेलाच गावाला सारवलं ना तसं जातोय मी.
आता बसून चल. आता आपण बसून बसून बाहेर चाललोय.
हा जय त्यांना लागणार. बॅग बघ पाठवून.
डेड एंड डेड एंड आहे
काय
हाय काय बाहेर तिकड निघतो.
नाही नाही
आतमध्ये छोटे धान्याचा कोठार आहे,
एंड अरे काय हे धान्य कुठं आहे? आऊ.
आलात तर बघून जावा. मित्रांनो, फायनली आम्ही गाड्याच्या एकदम पायथ्याशी, म्हणजे इथून आपल्याला आता खरा रिस्की पॅच चालू होणार आहे. इथून बघा,
जय श्रीराम, जय शिवराय. भावांनो, महाराष्ट्रातला सगळ्यात खतरनाक किल्ला म्हणून ओळखला होता. आम्ही आता ट्रेक करणार आहे.
इथून आपला
मोस्टली ब्लॉगर्स, मोस्टली जे इंस्टाग्राम युजर्स असतात ना, रशीला असा पकडून फोटो काढतात, त्याच्यामुळे असं वाटतं की खतरनाक आहे. जर व्यवस्थित ट्रेक केलं तर एकदम सोपं आणि इझी आहे. एका सह्याद्री ट्रेकरसाठी तर खूप इझी आहे.
असं असं जायचं बघ, पायऱ्या आहेत, ते लोक जातात वरती, असं असं वरती आपल्याला जायचं आहे वाकडं वाकडं. इथून हा ट्रेक चालू होतो आपला. चला आपण ट्रेकला चालू करूया.
असा फोटो काढूया आपण.
या रश्या याला धरून जायचा, पण आमचा काय रोजचा काम आहे नाही हे, म्हणून आम्हाला काय वाटत नाही आहे. आम्ही असं पण चढू शकतो, आम्हाला रशीची गरज पडत नाही. आमचा रोजचा काम आहे, दर संडे सॅटर्डे आम्ही हेच कर हेच करत असतो.
फोटो काढतोय, थांब जरा.
मित्रांनो, जेवढं लोकं दाखवतात ना ट्रेक एवढा हार्ड आहे तेवढा तर नाही मला वाटत, कारण मी मागती
मागती मागती
मागती असाच मी एक चंदेरी फोर्ट केला होता, तो सुद्धा इंस्टाग्राम व्हिडिओमधून खूप खतरनाक म्हणून दाखवला जातो, पण तसा तो नाही आहे, एवढा खतरनाक नाही आहे. चंदेरी फोर्ट जेवढा थोडा आहे, पण हा एवढा वाटत नाही मला, कारण हे ते ना पायऱ्या आहेत. हे बघा, ह्या पायऱ्याने आपल्याला चढायचं आहे. पावसात थोडं रिक्स असू शकते, पावसात रिक्स असू नये. हे बघा, ह्या आहेत ना थोड्या ऐंशी डिग्रीच्या लेवलला पायऱ्या आहेत, इथे थोडा रिक्स आहे, कारण बघा इथून असं आपल्याला चढायला जरा हे वाटतंय.
ऐंशी डिग्रीचे वाटतात आहे ना, हे बघा.
हा वरती जातो, फोटो काढ.
आणि वरून हे लोक बघा एकदम शांत चढतायत बघा. आता आपण चढतो इथून वरती, इथं असं घ्यायचं, ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आपण चढायला चाललोय, सेम ऐंशी डिग्री. हे बघा, ऐंशी डिग्री आपण चढतोय आता इथून. ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आपण चढतोय वरून. हे बघा खाली चढतोय. जेवढं इंस्टाग्राम रील्समध्ये दाखवतात तेवढा काय कठीण नाही वाटत, कारण एकदम सोपा आणि इझी आहे. कधी पण कोणताही गड आहे ना, स्वतः आल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. स्वतः येऊन आपल्याला नाही जमला तर आपण रिटर्न घरी जाऊ शकतो, पण तिथे येऊन स्वतः आपण आहे ना हे करायचं, यायचा प्रयत्न करून आपण ट्राय करायचा की आपल्याला किती चढायचं आहे. इथे खाली गेलात ना, झेप गेली की खाली पडलात डायरेक्ट. थोडा रिस्की आहे. महाराष्ट्रातील सर्वात आणि भारतात हा किल्ला आहे ना एकदम रिस्की म्हणून मानला जातो. त्या तोच आपण किल्ला कलावंतीण दुर्ग एक्सप्लोर करायला आलो आहे. वाजलेत दहा, म्हणजे आम्हाला दोन दोन तास झाले इथपर्यंत पोचायला. चला ऐंशी डिग्री आपण चढूया आणि जाऊन वरती महाराजांचं दर्शन घेऊया. सुंदर वरून दिसणारा वाटचा नजारा बघा, वरून दिसतोय बघा कसला. आणि आपल्याला जायचं आहे, हा पायऱ्या चढताय, आपला मित्र वरती गेलाय, त्या टोकाला जायचं आपल्याला. मित्रांनो थोडा नवीन टेकायला त्यांना जरा रिस्की वाटेल, पण रोज करणाऱ्या लोकांना आहे ना एवढा रिस्की नाही वाटत, कारण एवढा आहे साधंच आहे, सिम्पल आहे, पण खतरनाक आहे थोडा.
आवाज घुमतोय.
अजून एक थोडासा टप्पा आपला बाकी राहिला आहे आणि इथून एकदम सुंदर असा वाटणारा निसर्ग, मन प्रसन्न काय होतं ना ते गडकिल्ले आल्याशिवाय समजत नाही, घरात बसून काय समजत नाही. मित्रांनो आपल्याला आपण ह्या टप्प्यावर पोचलो आहे. आपल्या तिथे वरती जात आहे, तिथे वरती आहे ना आपल्या महाराजांचा स्मारक आहे, महाराजांचा, तिथे आपण दर्शन घ्यायचं महाराजांचा. आणि इकडून आहे ना हा एक गड आहे, हा एक आहे, तो एक आहे, तो एक, तो एक. हे गडांची नावं नाही मला माहीत, पण हे गडच आहेत. कधी ना कधी आपण एक्सप्लोर करू ते सुद्धा. सुंदर असा दिसणारा व्ह्यू पॉईंट बघा. आणि हा प्रबळगड. चला आपण हा किल्ला आता एक्सप्लोर करूया.
वरून रशी सोडतायत. हा रशीचा चार्ज असावा काहीतरी, बघूया काय बोलतायत ते आपण. फायनली ज्या क्षणाची आतुरता होती तिथपर्यंत पोचलोय. आता थोडाच पॅच बाकी आहे. हा का इथे हा पॅच आहे एवढा. इथून आपल्या वरती जायचं आहे, इथून आपल्या वरती जायचं आहे. हे बघा, तो इकडून दाखवतो, इकडे वाट आहे काहीतरी, आपण बघून जा जाऊन तरी रिक्स आहे ते आपण बघूया जाऊन. बघा वरून दिसणार खाली हे गाव आहेत आणि ते आपण तिथून खालून प्रवास चालू केलेला, तिथे आपल्याला एस टीने सोडलेला, तो आपण असा असा वर वर आलो आहे आणि आपल्याला आता इथे वर जायचं आहे. चढतोय बिना सेफ्टीचं चढतोय आम्ही.
हा सरतात आहे.
चढतायत, त्यामुळे चढायचं आहे. आपला मित्र वरती चढलाय, हा बघा चढतोय, चढला.
दे थांब जरा, ह्याला डोपरा बिपरान चढ तू. या.
फायनली ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आणि त्या टप्प्यावर आम्ही येऊन पोचलोय. समोर बघताय तर छत्रपती शिवाजी महाराज की जय. समोर आपल्या महाराजांचं स्मारक आहे. सुंदर असा भगवा पण डोलतो एकदम थाटात आणि वरून दिसणारा एकदम सुंदर असा निसर्ग. महाराज तुमच्यामुळेच गड kille फिरण्याची इच्छा आणि खूप सारी ताकद येते, एनर्जी येते. ज्यासाठी केला होता अट्टहास तिथपर्यंत पोचलोय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, हर हर
महादेव.
जय श्रीराम.
महाराजांचं दर्शन करून आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्त्यात काय आणलं बघा, बिस्किट, कुंड्याचं बिस्किट.
चार्ज हो जाएगा सबका, दस दस मिनट करेंगे तो, क्योंकि हम लोग का दस दस मिनट में काम हो जाएगा।
हा इधर समोर दिसणारा दृश्य बघून मन प्रसन्न होतं असं.
दस दस मिनट लगा हुआ।
वाव,
मेरा काम चालू है, समझ रहे ना तुमको.
या बिस्किट खायला.
चला, एकदा आला की करून टाका.
एवढा सपोर्ट आहे, आम्ही असं बिना सपोर्टचा चढलो वरती.
एक्झॅक्टली, ते तुम्ही यायचंच होतं नाही लोक.
फायनली आम्ही आता उतरलोय खाली. आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला चाललोय. वरती जाऊन महाराजांचं दर्शन झालं आमचं आणि एवढं प्रसन्न झालं मन ना, खूप भारी. आता आम्हाला इच्छा होते की प्रबळगड करायचा. आणि मित्रांनो इथून खाली बघा, खाली गेलात की गेलात, गेलात की गेलात डायरेक्ट.
खाली असं टाक ना, असं टाक ना, असं असं बघ, असं बघ.
उतरतोय आता. उतरताना थरारक जरा पावसात नाही एक नंबर ऑर्डर असेल पण, कारण पावसात एक खूप रिस्क आहे. कारण ह्या हे कातर आहे ना, ओले असतात आणि बुलबुल जाणार, शेवाली पकडते, त्यामुळे रिस्क होऊ शकते.
सगळं बुलबुटीत होणार. होऊ शकते ना असते
आता कसं वाटते बघा, खाली गेलो की गेलो, टाटा बाय बाय, पुढच्या वर्षी भेटणार नाही आपण मग.
पुढच्या जन्मात. टाटा बाय बाय गाया.
आम्ही हरी हरिहरीगड आहे ना, जेमतेम जेमतेम आहे ना एक तासात वरती चढलो, एवढा फास्ट चढलेलो, कारण ती एनर्जी होती ना ती कस कुठेच नव्हती आमच्यात.
हरिहर हरिहर फोर्टला,
सांग हरिहर फोर्टचं सांग जरा काहीतरी.
हरिहर फोर्टला आपण गेलो, ट्रेक केलेलं ना, काय सांगणार तेव्हा सांगितलं ना.
हम्म.
व्ह्यू चांगला आहे तिथून बघण्यासारखा व्ह्यू आहे आणि असं अशक्य वाटतं आपल्याला, पण ऐंशी डिग्री म्हणजे असं तिथे गे- की तिथे सकाळचं गेलं ना की सकाळचं गेल्यानंतर आपल्याला काय वाटणार नाही. तुम्ही सरळ एकदम चढलात ना तरी काय वाटणार नाही तुम्हाला. पण एकदा गर्दी झाली ना की रिस्क वाटते, कारण येणारे पण लोक असतात, जाणारे पण लोक असतात. जर आपल्याला असं दो साईडनं ते वा पायऱ्या ना छोट्या आहेत एकदम, त्याच्यामुळे तो त्रास होतो थोडा आणि भीती पण वाटते.
आणि आता हे बघा, इथे पण ऐंशी डिग्री आहे म्हणतात बोलतात, सेम आहे.
तिकडे पण सेमच आहे, असंच आहे, असंच आहे तिकडे. फक्त तिकडे हाताला आपल्याला धरायला आहे वरती आपण जेव्हा चढतो ना,
इथे पायऱ्या एकदम व्यवस्थित आणि एकदम चढू शकतो आपण.
हा स्टेअर्स वरून चढतो ना तेव्हा असं साईडला धरायला आहे. हे बघ छोटे छोटे बोर्ड आले.
हे असे वाकडे वाकडे तर सरळ आहे आणि हे असे राऊंडमध्ये फिरत फिरत जायचं खाली.
हा बघ ना, काहीतरी दगडावर पांढरा पांढरा.
आणि लोक चढतात खालून आणि आम्ही वरून उतरतोय.
हर हर छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कडक आवाज ना.
मित्रांनो, आता आम्ही उतरायला सुरुवात उतरायला सुरुवात केली आहे. उतरायला जरा उभा उभा आहे, एकदम ऐंशी डिग्री वाटते, असा खत्री वाटते एकदम, पण मला जरा मजा येते धावत जायला अशी. मित्रांनो, आता आपण उतरणार. पावसात बेडका सर्व बाहेर पडतात. <laughs> रिस्क है तो इश्क है. बुटं चांगली पाहिजे पण चांगल्या ग्रीपची.